परभणी जिल्हाधिकारी कार्यालय समोर अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी यादव रंगनाथ पौळ व संजय विठ्ठलराव पौळ व रामचंद्र मारोतराव पौळ आमरण उपोषणाला बसले.
एक पत्र घेऊन आलते ते धर्मदाय आयुक्ताच्या वतीनं, धर्मदाय आयुक्त साहेब परभणी यांच्या वतीनं. पण त्या पत्रामध्ये त्यांचं म्हणणं आहे की आम्ही एका महिन्याच्या आत चौकशी करून रिपोर्ट सादर करतो. दो सव्वीस आठ दोन हजार चोवीस ला मी त्याला पुरावे दिले की बेकायदेशीर बँकेचे पैसे घ्यालेत आणि बेकायदेशीर मठ हस्तांतरित करायलेत. एक वर्ष होऊन गेलं. सव्वीस तारीख झाल्याच्या नंतरच मी अठ्ठावीस ला उपोषणाला बसलो आणि मला ते पत्र मान्य नाही. त्या ओशीवर लिहिलं मी, ओशीवर लिहू देत असले तर पत्र घेणार आहे म्हणलं. ओशीवर लिहिलं की मला ते पत्र मान्य नाही, तुम्हाला सदतीस प्रमाणे महाराष्ट्र धर्मदाय ऍक्ट एकोणीसशे पन्नास चे कलम सदतीस प्रमाणे तुम्हाला गुन्हा दाखल करण्याचा अधिकार आहे. तुम्ही चारशे वीस भारतीय दंड संहिता चारशे वीस चारशे तेरा प्रमाणे जर गुन्हा दाखल करीत असले तर उपोषण मागे घेतो, नाही तर आज तिसरा दिवस आहे, प्रकृती खालावलेली आहे सगळ्याची. याच्यामध्ये रामचंद्र मारुतराव पोळ हे डायरेक्टर, त्यांचं वय आहे अठ्याहत्तर वर्ष, त्यांची प्रकृती नाजूक झालेली आहे. संजय विठ्ठलराव पोळ हे डायरेक्टर, त्यांचं वय पन्नास वर्ष आहे, त्यांची प्रकृती खालावलेली आहे. याच्यामुळे उद्भवणाऱ्या परिस्थितीला धर्मादाय आयुक्त कार्यालय जबाबदार राहील, कलेक्टर ऑफिस जबाबदार राहील. मी सगळ्याला प्रती दिलेली आहेत. पाठीमाग काय असायचे, धनशक्ती विरुद्ध भिकारी शक्ती असं म्हणा ना. आता आमच्याजवळ पैसा नाही, समोरच्या जवळ पैसा आहे. हा, एक वर्ष झालं जर पुरावे देऊन तुम्ही जर गुन्हा दाखल करीत नाहीत आणि आता म्हणता की चौकशी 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 कुठली आहे? मी पुरावे दिले ना, बोगस पावत्या दिल्या तुम्हाला, बुलढाणा बँकेत चलवायली आहे मठ म्हणून. त्याच्या अगोदर कळविलं की बुलढाणा बँकेला हे हस्तांतरित करायली आहेत. आता याच्यात काय द्यायचं राहिले? हा, धर्मदाय आयुक्ताला अधिकार आहेत, ते स्वतःहून अधिकार आहेत कलम सदतीस प्रमाणे की जर एखाद्या प्रकरणाची कुणकुण जर लागली तर स्वतःहून चौकशी करण्याचे अधिकार आहेत आणि याला पुरावे देऊन हे काहीच करीत नाहीत. याचा अर्थ गेंद्याच्या कातडीचं सरकार हे ऑफिस आहे म्हणावं लागेल. याच्यापेक्षा काय आहे दुसरं? मागणी पूर्ण नाही झाली तर मी इथंच मरल ह्या उपोषणाच्या स्टेजवर, पण मी मागं हटणार नाही. साहेबांना प्रत्येक प्रत दिलेली आहे दोन हजार चोवीस पासूनची, आतापर्यंत एक लेटर सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयाकडून आलेलं नाही. भेटणार ना.